बोलो भारत माता की जय, वंदे मातरम, हर हर महादेव, गुरु का गुरु महागुरु हवा मल्लीनाथ महाराज की जय असा जयघोष करत सुमारे दीड लाख भक्तांनी सद्गुरू श्री ओम हवा मल्लीनाथ महाराजांचे दर्शन घेऊन गुरुपौर्णिमा उत्सव मोठ्या जल्लोषात साजरा केला. सोलापूर पुणे या राष्ट्रीय महामार्गावरील भिगवण आणि स्वामी चिंचोली सरहद्दीवर वसलेले श्री क्षेत्र भक्तिलिंग मल्लीनाथ महाराज देवस्थानात जय भारत माता सेवा समिती नवी दिल्लीचे राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष सद्गुरू श्री ओम हवा मल्लीनाथ महाराज यांच्या दिव्य सानिध्यात गुरुपौर्णिमा यात्रा महोत्सवानिमित्त विविध धार्मिक आणि देशभक्तीपर कार्यक्रम पार पडले. गुरुवारी दहा जुलै रोजी पहाटे पाचपासून रात्री उशिरापर्यंत भक्तांचा राजा सद्गुरू श्री ओम हवा मल्लीनाथ महाराजांचे सुमारे दीड लाख भाविकांनी दर्शन घेऊन गुरुपौर्णिमा जल्लोषात साजरी केली. संसाराच्या व्यापारातून संसाराच्या व्यापातून थोडा काळ विश्रांती मिळावी आणि भक्तांनी आपले जीवन सार्थकी करून शिवभक्तीतून देशभक्ती मार्गाकडे वळावे हा प्रमुख उद्देशाने सद्गुरू श्री ओम हवा मल्लीनाथ महाराजांनी आंध्र प्रदेश, तेलंगणा, कर्नाटका, महाराष्ट्र, गुजरात, राजस्थान अशा अनेक राज्यांसह संपूर्ण देशभरात सहा हजारांहून अधिक शिवलिंग मंदिर आणि जय भारत माता सेवा समिती नवी दिल्लीची शाखा स्थापन केली आहे. त्यापैकी भिगवण स्वामी चिंचोली येथील भक्तिलिंग देवस्थान हे सर्वोच्च असून नवसाला पावणारा स्वयंजागृत सर्वधर्मीय श्रद्धास्थान देवस्थान आहे. या यात्रेस देशभरातील सुमारे दीड लाख भाविक भक्त मोठ्या प्रमाणात आले होते. यात्रा कमिटीचे यात्रा कमिटीच्या वतीने यात्रेची जय्यत तयारी करण्यात आली होती. बुधवार नऊ जुलै रोजी रात्री देशभक्तीपर गीत, भजन, भारूड आदी कार्यक्रम झाले. गुरुवार अकरा रोजी पहाटे श्रींची महापूजा, महारुद्राभिषेक, नवग्रह पूजा, होम हवन आदी कार्यक्रम झाले. सकाळी आठ वाजता श्रींची भव्य पालखी मिरवणूक विविध वाद्यांसमवेत काढण्यात आली.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.